समोरची दृश्य पाहताय, पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर प्रीती संगमावर मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते सध्या आलेले आहेत. प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण इकडे पाहताय, मोठ्या संख्येने जे जमा नागरिक झालेले आहेत त्या नागरिकांना रोखलं गेले आहे. सध्या दृश्य आपण घाटावरून हे दृश्य पाहताय. प्रीती संगमावरती कृष्णा आणि कोयना या दोन्ही नद्यांची जी पात्र, या पात्रांनी धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर पोलीस प्रशासन जे आहे ते सतर्क झालेलं आहे. नागरिक जे आहेत त्यांना सध्या रोखण्यात येते. आपण पाहताय, पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब स्वतः इकडे आलेले आहेत आणि नागरिक जे आहेत ते या नागरिकांना सध्या विनंती केली जाते.
हो साहेब, चला चला चला.